हे कॉम्बो आपल्याला मिळणार आहे फक्त आणि फक्त आहे नाही पाचशे रुपयाला. हे कुठलं पण घ्या, म्हणजे पॅन्ट आणि शर्ट हे पाचशे रुपयाला आहे. आणि हे जे तुम्हाला स्वेटशर्ट दिसायल्यात क्वालिटी असे, हे आहे की नाही अडीचशे रुपयाला आहे. आणि हे पण अडीचशे रुपयाला आहे. ही जी लाईन आहे ती सगळी अडीचशे रुपयाला आहे.
तर मित्रांनो, कसं काय भावांनो, Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओ मध्ये. तर विषय काय झालाय, सकाळ सकाळ आम्ही की नाही सलगरला जाते. आणि सलगरला आपल्याला एक शूट आहे बारीक मध्ये, काय विषय नाही. आणि आहे की नाही आता वाजल्यात भावांनो अकरा, तरी पण एवढी थंडी वाजायला की नाही की सांगू शकत नाही, एवढी थंडी वाजायला लागल्या. आणि इकडचं आहे की नाही वातावरण पण कसं गारव्यातलंच आहे, म्हणजे घरं बिरं नाही एवढी, शेती बिती आहे सगळं साईडला, म्हणून आहे की नाही थंडी वाजायला लागल्या. आणि एक टका असा चांगला रोड असल्यामुळे आहे की नाही काय वाटलं जायला नाही, तर खरवडी रोड नाही आहे, चांगला रोड आहे. तर आहे की नाही पंधरा के बरोबर तीस किलोमीटर आहे मिरजेपासून, जे की पंधरा मिनिटामध्ये जाते फक्त. तर चला, आणि विषय काय माहिती का, आज आहे आपल्यासोबत ओला. ओला वरनं आपण डायरेक्ट सलगर.
ये तर विषय झाला, आता आले राजमुद्रा कलेक्शनला, जे की आपल्या सलगरमध्ये आहे. त्याचे शूट घेतो आता, बघा कसं काय काय विषय आहे. तर चला. तर आता आलो इथे सलगरमध्ये आहे की नाही राजमुद्रा म्हणून शर राजमुद्रा म्हणून शॉप आहे, तिथे शूट करायला आलो आहे. तर हे जो कॉम्बो दिसायला की नाही, हे कॉम्बो आपल्याला मिळणार आहे फक्त आणि फक्त आहे की नाही पाचशे रुपयाला. हे कुठलं पण घ्या, म्हणजे पॅन्ट आणि शर्ट हे पाचशे रुपयाला आहे. हे आहे की नाही आमच्या इथे जर बघायला गेला हां पाचशे पन्नास काय, तर नाही पाचशे पन्नास आहे. आणि विषय काय झाला माहिती आहे काय, सॉरी जरासं पन्नास रुपये फरक, पन्नास रुपयाचा काही विषय नाही. आणि आमच्या इथे हे आठशे रुपयाला, आठशे रुपयाची खालची पण येत नाहीत, असा विषय आहे. या अरमानी पॅन्ट, तर विषय काय म्हणता, हे अरमानी पॅन्ट आणि हे शर्ट हे पण पाचशे रुपयाला फक्त क्वालिटी. आणि हे जे तुम्हाला स्वेटशर्ट दिसायल्यात क्वालिटी असे, हे आहे की नाही अडीचशे रुपयाला आहे. आणि हे पण अडीचशे रुपयाला आहे. ही जी लाईन आहे ती सगळी अडीचशे रुपयाला आहे. क्वालिटी दुकान आहे, राजमुद्रा नाव आहे दुकानाचं. क्वालिटी म्हणजे क्वालिटी विषय. होय, त्यांचा जेव्हा नेक्स्ट टाईम इथे व्हिडिओ करायला आलो नाही तेव्हा माझा व्हिडिओ की नाही एक लाख गेलता आणि लय फायदा झाला होता दुकानाला. तर आणि परत बोलले तिने आपल्याला. तर आता आलो हे दोन ड्रेस घेऊन चेंजिंग रूममध्ये आणि बघूया घालून कसं दिसते क्वालिटी. घालून बघितला ड्रेस आता कसं असेल सांगा मला क्वालिटी.
तर विषय काय झाला माहिती आहे काय, झालंय आता इथलं सगळं शूट सलगरचं. तर इथं डायरेक्ट आहे नाही घरला चाललोय. अं, काय विषय नव्हता एवढा, तुम्ही बघा की कपडे किती स्वस्त होते, त्याचा फक्त व्हिडिओ करायचा होता. त्यांना की नाही आजच्याच व्हिडिओ एडिट करून द्यायचा आहे, कारण पोस्ट करायला त्यांची ऑफर आहे. ऑफर म्हणजे ऑफरच लावल्यात तसं. तर आहे की नाही चला डायरेक्ट आता घरला. तर विषय काय झाला माहिती आहे काय, अं, जातात आहे ना मल्लेवाडीमध्ये आहे की नाही ऊस प्यायला थांबलोय. हे ऊस प्यायला म्हणतो, ऊसाचा रस प्यायला थांबलोय, सेंद्रिय ऊसाचा रस द्यायला करून.
तर आहे की नाही, हे नॉर्मल ज्यूस आहे, नॉर्मल उसाचा रस आहे. ह्याच्यामध्ये बर्फ टाकला नाही अजून जरा भारी लागते.
बर्फ टाकतो किती गरम आहे.
हम्म
कोकणाला फिरायला जायला म्हणा.
मग क्वालिटी
उजव्या बाजूला.
लाव गाणं.
ते पोरग सगळ्यासनी घेत
तुम्ही
नाही म्हणताय आणि सगळ्यासनी घाल.
गिरीशचं गाणं सोने क्या वाजू गाणं कुठलं तर, कुठलं तर एक वाजू घे. तू पण बघत थांबले.
सात समुंदर पार.
गिरीश का गाणं सोने क्या?
गिरीश का गिरीश?
गिरीश. <laughs> तर विषय आले, झोपले ये, झोपले, उठलं उठलं उठलं. विषय झाला माहिती आहे काय, निखिलची गाडी घेऊन आहे की नाही, आम्ही पंचर काढायला आलोय फोर व्हीलरचं. तर बघूया कुठं घुसलाय रे.
अरे मोळा.
तर इथं मोळा घुसलाय. हे बा मोळा, हे मोळा आहे.
मोळा भुशी.
आणि आता काढणार आर्टिस्ट युवराज दादा. दोन आहे निघले पंचर.
आणि हे टायर मागचं टायर पुढे टाकू.
सायरा टायर्स.
नको नको, अरे ते चांगलं टायर पुढे टाकायचं स्टेअरिंगला.
तर विषय काय झाला माहिती का, आता काढले पंचर. मग इथं डायरेक्ट आम्ही चाललोय सुभाषनगर चौकामध्ये काय तर खायला. तर चला, विषय झाला माहिती काय, आम्ही आहे की नाही आता ग्राउंडवरती आलो आमच्या आमच्या म्हणजे पब्लिकचं आहे, कोणाचं आपलं काय नाही आहे. आणि इथं आहे की नाही आमचं जायचंच असतंय आम्ही.
आमचंच आहे, आमचंच आहे.
मग आणि सिक्स्टी फाय घेऊन आलोय खायला, बघूया. आणि निखिल नवीन आणलाय काळीच कोटा, तर कसं लागतं बघूया. और हम लोग जी रहे दुबई की जिंदगी और ये बेटा जी रहा है वड़ा पाव बॉम्बे की जिंदगी.
वडापाव, गरीबों की जान वडापाव.
काळीच कोटा ह्यो काय हेच काय. तर मित्रांनो, हे आहे काळीच कोटा. कोण कोण खाल्ले मला कमेंट करून नक्की सांगा, बाहेर लागते डेंजर. तर मित्रांनो, विषय झाला माहिती काय, आत्ता आले जाऊन म्हणजे आम्ही मगाशी ग्राउंडवरती बसलो होतो, काही विषय नाही. तर आहे की नाही आजचा व्हिडिओ आहे की नाही तो स्टॉप करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि जाता जाता नाही आपल्या आयडीला सबस्क्राईब तेवढं करा जर आपल्या आयडीवर नवीन असेल तर. आता डायरेक्ट भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला.